नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निवडणूक आयोगाने असंवैधानिक पद्धतीने, अनैतिक पद्धतीने फुटलेल्या गटाला देऊन टाकलेला आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आपल्याला माहीत आहे की राष्ट्रवादी पक्षाची सुरुवात, त्याचा जन्म हा Sharad_Pawar यांनी केलेला होता आणि त्याला वाढवलं देखील Sharad_Pawar यांनीच आहे आणि तो आता इतर राज्यांमध्ये देखील पसरलेला आहे आणि इतर राज्यांचे आणि महाराष्ट्रातले जे मेन पदाधिकारी आहेत, पोस्ट होल्डर्स, त्यांनी सगळ्यांनी Sharad_Pawar यांना समर्थन दिलेलं होतं. केवळ विधानसभेमध्ये आमदार जास्त आहेत म्हणून फुटलेल्या गटाला प्रत्यक्षात त्यांना कुठल्या तरी पक्षामध्ये सामील व्हायला कंपल्सरी केलं पाहिजे होतं किंवा त्यांना एक वेगळा गट म्हणून मान्यता दिली पाहिजे होती, परंतु निवडणूक आयोगाने असंवैधानिक पद्धतीने हा राष्ट्रवादी पक्ष फुटलेल्या गटाला देऊन टाकला, जसं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. याबद्दल मी एक सर्वे माझ्या यूट्यूब आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर केला होता. टोटल 25,000च्या आसपास लोकांनी मतदान केलेलं आहे आणि मी प्रश्न विचारला होता की तुम्हाला अशी अपेक्षा होती का की निवडणूक आयोग खरंच याबद्दल जो मूळ पक्ष आहे तो Sharad_Pawar यांना देईल? तर 75% लोकांना अजिबात अशी अपेक्षा नव्हती आणि फक्त 25% लोकांना अपेक्षा होती की निवडणूक आयोग न्याय करेल. म्हणजे निवडणूक आयोगावर लोकांचा किती अविश्वास आहे हे याच्यावरून आपल्याला स्पष्ट दिसतं. लोक आता लोकतांत्रिक ज्या यंत्रणा आहेत यांच्यावर विश्वास ठेवत नाही आहेत आणि हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. निवडणूक आयोग हे भारतीय जनता पक्षाच्या मोदी शहांच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे, भाजपाची टीम म्हणून काम करत आहे अशा अनेक नेते मत व्यक्त करत आहेत. एवढंच नाही तर लोक आता सुप्रीम कोर्टावर देखील अशा प्रकारचे आरोप करतायत की हे निर्णय जे सुप्रीम कोर्टाचे येत आहेत हे सगळे भाजपला मदत करणारे का येत आहेत आणि विरोधकांना ताटकळत ठेवणारे का येत आहेत. म्हणजे विरोधकांच्या केसवर बेल मिळत नाही किंवा त्यांच्या केसेसला तारीख पे तारीख दिली जाते आणि पोस्टपोन करून नेलं जातं. महाराष्ट्रातलं शिवसेनेच्या संदर्भातला जो वाद आहे पक्षाचा हा असाच लांबलेला आहे. महाराष्ट्रातला आमदार फुटी प्रकरणी अपात्रतेचा जो निर्णय आहे तो देखील असाच लांबलेला आहे आणि अवैध पद्धतीने असंवैधानिक जे सरकार आहे शिंदे फडणवीस आणि आता त्याला अजित पवार जॉईन झालेत, हे ह्या सरकारला तारून नेलं जात आहे अशा पद्धतीचा भाव लोकांमध्ये आहे. लोकतांत्रिक यंत्रणांचा भाव असा, त्यांच्यावरची भावना लोकांची उठणे, त्यांच्यावरचा विश्वास कमी होणे हे अत्यंत घातक आहे. याची नोंद सुप्रीम कोर्ट घेईल का? याची नोंद Election_Comission घेईल का? याची नोंद पुण्यातले पोलीस घेतील का? की त्यांनी आत्ता परवा जे प्रकरण झालं निखिल वागळे आणि त्यांच्या टीमवर जो हल्ला झाला आणि त्याच्यावर पोलिसांना गृहीत धरलं जात आहे की पोलिसांना दोषी धरलं जात आहे की यांनी मुद्दाम हे होऊ दिलं आणि यांचा वापर करून गृहमंत्री कशा पद्धतीने खेळी करतायत, ह्या गोष्टींची नोंद ॲडमिनिस्ट्रेशन घेईल का? या गोष्टीची नोंद मीडिया घेईल का की हे सगळं मॅनिप्युलेट केलं जातं आहे, यांना सत्तेसाठी वापरलं जात आहे? हे नोंद घेत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहील. म्हणून आपल्याला जनतेला याची नोंद घ्यावी लागेल आता आणि जनतेच्या दरबारात हे जे पक्ष आहेत शिवसेना, NCP यांना न्याय मिळावा अशी आपण अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.